राम राम मंडळी, आज नाशिक इथं भव्य आणि दिव्य असं जंगी बैलगाडा शर्यतीचं ओपनचं मैदान रंगायला लागलं आणि एक से बडकर एक लढते आपल्या सगळ्यांना अनुभवता येत आहेत मित्रांनो. खऱ्या अर्थानं मैदान चालू व्हायला जरासा उशीर झाल्यामुळं बरेचसे जे बैलगाडा प्रेमी असतील ते आसुसले होते की न- नक्की मैदान चालू कधी होणार, रंगणार कधी. आणि आता नुकतंच जवळपास पंधरा गट पळून आली. या पंधरा गटामध्ये एक से बडकर एक लढती बघायला मिळाल्या. खऱ्या अर्थानं पावसाच्या व्यत्ययामुळे जरासं मैदानाचं सुद्धा थोडं कमी जास्त झालं या, पण चालतं या पावसा पण निसर्गापुढे आपण काहीच करू शकत नाही मित्रांनो. सात नंबर गटामध्ये जबरदस्त गाडी पळाली mathur आणि तेजा जोडीला होता महाराज. जबरदस्त गाडी पळाली mathur आणि महाराज आणि त्यांनी निर्विवाद सुट्टा निकाल घेत गटपास केला आणि सेमीसाठी पात्रता मिळवलेली आहे. आणि ते आपल्या सगळ्यांचा लाडका दशम हिंद केसरी bakasur आणि तेजा जोडीला होता बादशाह. जबरदस्त पळ दाखवत त्यांनी सुद्धा सुट्टा निकाल घेत सेमीफायनलसाठी पात्रता मिळवलेली आहे. म्हणजे नक्कीच mathur असेल, bakasur असेल, महाराज असेल, बादशाह असेल, त्या सु व्यतिरिक्त चिमण्यासुद्धा गटपासून पुढं सेमीसाठी पात्रता मिळवली आहे. म्हणजे चांगली चांगली मात्र बैलं गटपास करून सेमीसाठी पुढे गेलेले आहे. त्यामुळे नक्कीच सेमीच्या लढती अजून रंगणार आहे. ते फक्त पावसाने व्यत्यय आणला नाही पाहिजे, कारण खऱ्या अर्थानं निसर्गापुढे आपण काहीच करू शकत नाही. पण काल पडलेल्या पावसामुळं मैदानामध्ये थोडासा म्हणजे थोडासा चिखलचा टाईप वाटतोय, त्यामुळे जसा कुठेतरी बैलांचा वेग कमी वाटतोय आत्ता तरी. पण नक्कीच जर असं सुखं वातावरण राहिलं तर थोड्या वेळानंतर सेमीच्या लढतीपर्यंत मैदान चांगलं अजून सुटसुटीत होईल आणि बैलांना पळायला सुद्धा ताकदीनं जोम लागेल, जोर लागेल आणि नक्कीच लढती अजून रंगतदार होतील असं मला तर वाटतंय. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. आणि mathur आणि महाराज आणि bakasur आणि बादशाची गाडी कशी पळाली ते पण कमेंट करून नक्की सांगा. म्हणजे मला तर म्हणजे समाधान वाटलं, आज गाडी जबरदस्त पळाली आणि आज गाडी चांगल्या प्रकारे गुलालात राहिला असंही वाटतंय. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. चालतंय तर राम राम, चला.